श्यामची आई रात्र तिसरी मुके फुले. बारकू, भाकरी खाल्ली की नाही रे? येतोस ना आश्रमात? शिवाने विचारले. आई, वाढ ना लवकर, तिकडे सुरूसुद्धा होईल गोष्ट. बारकू आपल्या आईला घाई करू लागला. कसल्या रे रोज गोष्टी उठून गोष्टी ऐकता? रोज तुझी घाई. जा उपाशीच, नाहीतर आल्यावर भाकर खा, बारकूची आई म्हणाली. बारकू खरंच निघाला. त्याला ना भाकरीपेक्षा गोष्टीच आवडत. त्याच्या पोटाला भाकर पाहिजे होती, परंतु त्याच्या हृदयाला श्यामच्या गोष्टीच पाहिजे होत्या. बारकू व शिवा जलदीने निघाले. वाटेत ठेच लागली तरी त्याचे शिवाला भान नव्हते. बोलो बन्सरी बन्सरी धरी धरीनो जय जयकार, श्याम सुंदर हरिनो जय जयकार अशी आश्रमातली भजनाची धून ऐकू येत होती. बारकू व शिवा आले तो शेवटच्या समाप्तीचे श्लोक म्हटले जात होते. अहिंसा सत्य अस्तेय ब्रह्मचर्य संग्रह शरीराश्रमास्वाद सर्वत्र भयवर्जनम सर्वधर्मी समानत्व स्वदेशी स्पर्श भावना ही एकादश सेवावे नम्रत्वे व्रतनिश्चय. श्यामने गोष्टीस सुरुवात केली. आज मी फुलांची गोष्ट सांगणार आहे. लहानपणी मला फुलांचा फार नाद होता. फुलांसारखी सुंदर व पवित्र वस्तू जगात कोणतीच नसेल. पृथ्वीवरच्या फुलांनी व आकाशातील ताऱ्यांनी माझ्या जीवनावर अनंत परिणाम के केलेले आहेत. माझ्या वडिलांनाही फुलांचा फार नाद. पूजेला भरपूर फुले त्यांना पाहिजे असत. जास्वंद, गोकर्ण, गुलाब, रास्तुरा वगैरे नाना फुलांकडे शे फुलझाडे शेतावर होती. माझे वडील गणपतीचे मोठे भक्त. दररोज एकवीस दुर्वांची जुडी ते गणपतीला वाहायचे. खुरटलेल्या वाळलेल्या दुर्वा त्यांनी कधीच वाहिल्या नाहीत. वाटेल तितके लांब जातील, परंतु हिरव्यागार झुपकेदार लांब दुर्वा ते घेऊन येतील. देवाला साधी दुर्वा व्हायची ती तरी चांगली नको का, असे ते म्हणत. माझ्या वडिलांपासून फुलांचे वेड मी घेतले, परंतु आईपासून फुलांवर प्रेम करावयास शिकलो. मी फुलांसाठी पहाटे उठत असत. आमच्या गावात बकुळ वृक्ष पुष्कळ होते. बकुळीची फुले फारच सुंदर व सुवासिक असतात. त्यांच्यात मधही असते असतो. लहान लहान जणू मोतीच अशी ती असतात दिसतात. लहान लहान बटणेच जणू असे वाटते. बकुळीच्या फुलांच्या मी परड्या भरभरून आणायचं. सकाळी फुले जमवून ठेवायची व दहा वाजता शाळा सुटून आल्यावर त्यांचे हार करावायचे. वडील ते देवळातील देवांना नेऊन घालीत. सकाळी बकुळीची मोत्यासारखी फुले जमवायची व संध्याकाळी गुलबक्षीची फुले जमवण्यासाठी शाळा सुटताच मी पळत जात असे. दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या गुलबक्षीची फुले मी आणीत असे, कारण त्यांना ती थोडीच हवी असत. फुलांची आवड आहे कोणाला? देवपूजा कोणाला हवी आहे? देहपूजा करणारे सारे आहेत. फुल तोडून कोणी शेंबड्या नाकात कोंबतील, नाहीतर घामट केसात होतील. फुले देवाच्या पूजेसाठी फार तर थोडी तोडावी, नाहीतर ती झाडावरच शोभू द्यावी. तिथे ती देवालाच वाहिलेली आहेत.
आज मी फूल तोडू शकत नाही. फूल म्हणजे परमेश्वराची रसमयी सौंदर्यमयी मूर्ती असे मला वाटते. परंतु लहानपणी देवासाठीच तोडून मी जमवीत असे. गुलबक्षीच्या फुलांसाठी मुलामुली मुलामुलींत भांडणे व्हावयाची. गुलबक्षीचे फूल फार फार सुंदर असते. फुलांचा देठ लांब, बारीक व कोवळा असतो. देठाच्या टोकाला बारीक मणी असतो. गुलबक्षीची फुले नाना रंगाची असतात. पिवळी, पितांबरी, लाल, पांढरी, शिटकावची कितीतरी प्रकार. गुलबक्षीचे काळे मणी फारच सुंदर दिसतात. माझी आई तुळशीच्या अंगणात बसून त्या फुलांच्या माळा करी. गुलबक्षीची फुलांची माळ फुलांचे देठ एकात एक गुंतवून करतात. त्याला सुईदोरा लागत नाही. या माळांचेही अनेक प्रकार असतात. तोड्याची माळ, दुहेरी माळ. बायका निरनिराळ्या तऱ्हेने ती गुंफतात. त्या दिवशी रविवार होता. रोज शाळा सुटल्यावर सर्वजण फुले वेचावयास जात असू. पाटी दप्तर ठेवून जो आधी पळत जाई त्याला अधिक फुले मिळत. परंतु रविवारी कोण केव्हा जाईल याचा नेम नसे. त्याच्या आधीच्या रविवारी मला सुद् मला एकसुद्धा फूल बाकीच्या मुलांनी मिळू दिले नाही. म्हणून त्या दिवशी मी निश्चय केला की आज आपण सारी फुले आणावयाची, लवकर जाऊन कळ्याच तोडून आणावयाच्या असे मी असे मी ठरविले. गुलबक्षीची फुले चार वाजल्यावर फुलू लागतात. सायंकाळी नीट फुलतात. फुले फुलू लागण्याच्या आधीच मी जावायचे ठरवले. बाहेर ऊन होते तरी मी निघालो. एक फडके बरोबर घेतले होते. तीन वाजण्याचा सुमार असेल. आमच्या शेजारच्या धोंडोपंत मास्तरांच्या व गोविंद शास्त्र्यांच्या दा घरापाठीमागील गुलबक्षीच्या कळ्या मी तोडल्या. गुलबक्षीच्या न फुललेल्या कळ्यांना घुबे म्हणतात. ते सारे घुबे मी तोडून आणले. घरी आणल्यावर मी एक तामण घेतले व त्यात पाणी घालून कळ्या टाकून ठेवल्या. संध्याकाळी आई म्हणाली, आज फुले नाही का रे आणायला जात? मागच्या रविवारसारखा उशिरा गेलास तर एकसुद्धा एकसुद्धा नाही हो मिळणार. मग रडत बसशील. माळेला नाही तर नाही, पण दुपारतीला तरी चार आणून ठेव. मी तर केव्हाच आणून ठेवली आहेत. तू माळ करतेस का? मी आई मी विचारले. आण तर मी इथेच तुळशीजवळ बसते, म्हणजे घरात ढेके पडायला नकोत, आई म्हणाली. मी तामण आणावयास गेलो, परंतु तामणातील फुले नीट फुलली नव्हती. ती पाहून मी खट्टू झालो. मी फुले परडीत घालून मी आईजवळ नेऊन दिली. हे रे काय, पाणीसे ठिपकत आहे. कळ्याच तोडून आणल्या होत्यास वाटते, तरीच नीट फुलली नाहीत. श्याम, अरे झाडावर नीट फुलू तरी द्यावी की नाही त्यांना? एवढा काय आगाशासारखा गेलास उतावळा होऊन, असे आई मला बोलत होती. तोच शास्त्रीबुवांकडची, धोंडोपंतांकडची बन्या, बापू, बाबी सारी मुले आली. तुमच्या श्यामने सारी आणली हो फुले तोडून, आम्हाला एकही नाही ठेविले नाही याने, बाबी म्हणाली. का रे श्याम, केव्हा चोरट्यासारखा जाऊन घेऊन आलास आलास सारी फुले? बापू म्हणाला.
चोरट्यासारखा? मी नेहमी नाही वाट वाट वाटते येत तुमच्याकडे फुले नेण्यासाठी, मी म्हटले. नेहमी आपण सारीजण बरोबर असतो, बन्या म्हणाला. तुम्ही मागच्या रविवारी मला उशीर झाला तेव्हा एक तरी फूल ठेवले का ठेवले होते का माझ्यासाठी? मी विचारले. पण मी माझ्या परडीतले देत नव्हते का? तूच फणकाऱ्याने निघून गेला. मला का नाही थांबला का नाही थांब थांबलात? बरे पाहून घेईन, असे म्हणून तू गेलास. हा असा आज सूड घ्यावयाचा होता वाटते, बाबी म्हणाली. माझी आई सारे ऐकून घेत होती. ती शांतपणे म्हणाली, बन्या बाप्पू, ही घ्या तुम्हाला फुले. पुन्हा नाही हो श्याम असे करणार. नाही ना रे श्याम? असे म्हणून आईने त्यांना फुले दिली. श्याम येत जा जा हो रोज संध्याकाळी फुले वेचायला, नाहीतर राग धरावयास तू. का आत्ताच येतोस? आपण छप्प पाणी नाहीतर लक्षूबाई ताक दे, डेरा फुटला मडकं दे, तो खेळ खेळू, बनू बन्या म्हणाला. माझी आई म्हणाली, आता उशीर झाला आहे, उद्या खेळा हो बन्या बापू. मुले गेली. माझे तोंड गोरेमोरे झाले होते. आई मला म्हणाली, श्याम, दुसऱ्याच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नये. त्यांना विचारून आणावी. आपण आधी गेलो तर त्यांना हाक मारावी. परंतु सर्वात वाई गो वाईट गोष्ट म्हणजे अशी मुकी फुले तोडून आणणे. तू अधीर झालास, परंतु पदरात काही पडले नाही. फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे. बाहेरच्या पाण्यात कळ्या किती वेळ टाकल्या तरी फुलत नाहीत. आईच्या दुधावर बाळ पोसते तसे बाहेरच्या दुधावर पोचत नाही. घरच्या साध्या अन्नाने जशी पुष्टी येते तशी खानावळीतील दुधातुपानेही येत नाही. झाडे म्हणजे फुलांच्या माता. झाडे कळ्यांना जीवनरस पाजीत असतात, त्यांना फुलवीत असतात. झाडांच्या मा मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात. फुले फुलली मग ती देवासाठीच आणीत जा. आपल्या देवाला दोन कमी मिळाली तरी चालेल. बन्याच्या घरच्या देवांना मिळाली तरी ती देव देवांनाच ना. कोठे गेली तरी देवालाच मिळतील. आपल्या घरातील देवांना सारी फुले हवीत असे वाटू नये. ते देवाला आवडणार नाही. देवाच्या पूजेत सर्वांनी भाग घ्यावा. देवाला एक फूल मिळाले तरी पुरे, परंतु नीट फुललेले वाहा. गड्यांनो, अशा अशा खुडून आणलेल्या मुक्या ख कळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटेल. आई आपल्या लहान मुलांना मांडीवर खेळविते, घरात वाढविते, मग मग त्यांना जगाच्या सेवेत देऊन टाकते. त्याप्रमाणे फुलझाडे फुलांना वाढवतात, रसमय गंधमय करतात व ती विश्वंभराच्या पूजेत देण्यासाठी तयार असतात. अर्धवट खुडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाही. अर्धवट कामे नीट फुल नीट फुलत नाहीत, फळत नाहीत. जगात अर्धवट काही नको. जे कराल जे कराल ते नीटनेटके संपूर्ण यथासांग करा. उशीर लागला तरी हरकत नाही. काहीतरी वेडेवाकडे करण्यापेक्षा न केलेले बरे. माझी आई मला म्हणे, श्याम, मुक्या कळ्या नको हो तोडू. त्यांना फुलायला संधी दे. त्यांना नीट फुलू दे.